नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रामध्ये आपण विविध क्षेत्रातील व्यक्तींविषयीची माहिती घेत असतो. सामाजिक, कला, क्रीडा, न्याय, विज्ञान, तंत्रज्ञान या सगळ्या क्षेत्रात नावाजलेल्या व्यक्तींचा परिचय आपण या सत्रात करून घेत असतो. आज आपण मराठीतील प्रसिद्ध लेखक वपू काळे यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. वपू काळे यांचा जन्म 25 मार्च 1932 रोजी झाला. वपू म्हणून ते लोकप्रिय आहेत. त्यांनी 60हून अधिक पुस्तके लिहिली आहेत. ते एक प्रख्यात कथाकथनकार आहेत. त्यांनी जवळपास 1600हून अधिक स्टेज शो केले आहेत. ऑडिओ कॅसेटच्या रूपात येणारा पहिला लेखक म्हणून त्यांना ओळखलं जातं. वपू काळे हे मराठीतील प्रसिद्ध असे लेखक, कादंबरीकार, कथाकथनकार होते. वपू काळे यांचे विचार साहित्य रसिकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. लेखक, कादंबरीकार, कथाकथनकार अशी ख्याती असलेल्या वपू हे पेशाने वास्तुविशारद होते. त्यांचा जन्म 25 मार्च 1933 रोजी झाला. कथा, ललित लिखाण, नाटक अशा सर्व लेखन प्रकारात उत्तम लिखाण करणारा हा लेखक. वपूंचे विशेष म्हणजे कथेला एकदम शेवटी कलाटणी देण्याची ताकद आणि जाता जाता जीवनविषयक तत्त्वज्ञान थोडक्यात सांगून जायची त्यांची हातोटी. पण सर्वसामान्य जनमानसात प्रसिद्धी मिळवणाऱ्या काही मोजक्या लेखकांमध्ये वपूंचा समावेश होतो. वपुर्झा हे त्यांचे असंच उदात्त पुस्तक. कधीही कुठलीही पुस्तकं वाचा. काही घरात अत्तरांच्या बाटल्या टेबलावर मांडून ठेवलेल्या असतात. ज्याच्या त्याच्या मूडप्रमाणे जो तो अत्तर काढून लावत असतो, तसंच काहीसं या पुस्तकांचं आहे. आणि म्हणून त्याला अनुक्रमणिका, संदर्भ, क्रमांक असं काहीही लागत नाही. वपूंनी कादंबरी लिहिली, नाटक लिहिले, आत्मवृत्तपर व चरित्रात्मक लेखनही केले. पण त्यांचा खरा पिंड कथाकाराचा, याहीपेक्षा कथाकथनकाराचा आहे. साहित्याच्या या प्रकारात त्यांची शक्ती रसरसून येतात. त्यांच्या कथा अर्थवाही व भावनाप्रधान आहेत, पण त्यांचे कथाकथन मात्र एकदम रसरशीत आणि चैतन्यदायी आहे. त्यात त्यांचे शब्द काही खास ढंगाने, काही खास जिव्हाळ्याने, कधी आर्द्रतेने तर कधी उन्मादाने नवे रूप धारण करतात. त्यातली माणसेही कोणी असामान्य नाहीत. अवतीभोवती असणाऱ्या लहान माणसांचे मोठेपण आणि मोठ्या माणसांचे लहानपण हेच त्यांच्या लेखनात सापडते. त्यांच्या लेखनात सहजता आहे, सौंदर्य आहे, तोरा आहे. म्हणूनच हे लेखन कागदांपेक्षा मनात जास्त वेळ जतन करून ठेवलं जात आहे.
आपण सारे अर्जुन, गुलमोहर, गोष्ट हातातली होती, घर हलवलेली माणसं, दोस्त, माझं माझ्यापाशी, मी माणूस शोधतोय, वन फॉर the road, रंग मनाचे, माणसं, प्लेजर बॉक्स 1 आणि 2, वपुर्वाई, वपुर्झा, हुंकार असे पत्रसंग्रह, व्यक्तिचित्रे, ललित प्रकार खूपच प्रसिद्ध आहेत. तसंच तप्तपदी, ठिकरी, पार्टनर, ही वाट एकटीची यांसारख्या कादंबऱ्याही त्यांच्या खूप गाजल्या. वपू काळेंना महाराष्ट्र शासनाचा उत्तम लेखकाचा सन्मान, याचबरोबर पु. भा. भावे पुरस्कार, फाय फाउंडेशनचा पुरस्कार आणि अमेरिकेत आयोजित करण्यात आलेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद बहाल करण्यात आले होते. वपूंचा पहिला कथासंग्रह लोंबकळणारी माणसं 1960 नोव्हेंबरमध्ये प्रकाशित झाला होता. वपूंच्या कथाकथनाबद्दल बोलायचं झाल्यास वपूंची कथा सांगण्याची पद्धत भन्नाट आहे. तुम्ही हसत हसत त्यात अडकत जाता आणि विचारचक्र सुरू करून ते तुम्हाला कथेच्या शेवटी ओपन एंडेड म्हणतात तसं सोडून देतात. वपू काळे यांचा मृत्यू 26 जून 2001 साली मुंबई या ठिकाणी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सत्र कसं वाटलं? आम्हाला त्याबद्दलचा फीडबॅक नक्की द्या. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.